राहुड घाटात सकाळपासून तीन भीषण अपघात नागरिकांत संतापाचा उद्रेक चांदवड तालुक्यातील राहुड घाटातील अपघातांची मालिका थांबवण्याचे नाव घेत नाही दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच अपघातांचे सत्र सुरू राहिले असून हा घाट पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरला आहे सकाळी नऊच्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने येणाऱ्या पत्रांच्या रीलने भरलेला कंटेनर आर जे चौदा जी पी बासष्ट चौवेचाळीस तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला कंटेनरमधील जड रस्त्यावर विखुरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली या घटनेत चालक व त्याचा सहकारी जखमी झाले असून त्यांना बजरंग रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले दरम्यान रस्ता सुरळीत करण्याचे काम सुरू असतानाच आणखी एक अपघात घडला ऑइल भरलेला टँकर त्याच वळणावर नियंत्रण सुटून भिंतीवर जोरात धडकला यात चालक जखमी झाला असून टँकरमधून तेल गळती झाल्याने संपूर्ण रस्ता घसरडा झाला त्यामुळे वाहनांची वाहतूक एकेरी मार्गाने वळवावी लागली परिणामी घाटात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास दिलीप अशोक देवरे राहणार लिंबोळा हा शेतकरी ट्रॅक्टर एम एच एक्केचाळीस शहाण्णव एकोणऐंशी दुहेरी ट्रॉलीत फीड घेऊन जात असताना रस्त्यावर सांडलेल्या ऑइलमुळे ट्रॅक्टर घसरून भिंतीला धडकला ट्रॉली पलटी होऊन फीडच्या गोण्या रस्त्यावर विखुरला गेल्या सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही याच दरम्यान घाट परिसरात अजून रात्री तीन छोट्या वाहनांचे अपघात झाल्याची माहिती मिळत आहे गेल्या काही दिवसांपासून राहुड घाटात एका दिवसात तीन ते चार अपघात होणे ही नित्याची बाब झाली आहे या संदर्भात उमराणे प्रेस क्लबच्या वतीने स्मशानभूमी परिसरात लक्षवेधी उपोषण करून या अपघातांविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले होते परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा सलग तीन अपघात घडल्याने प्रशासनाच्या पंधरा दिवसात उपाययोजना या आश्वासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे पुढील पंधरा दिवसात आणखी किती जीव जाणार हा प्रश्न आता स्थानिक नागरिकांच्या मनात प्रखरतेने घोंगावत आहे राहुड घाटातील या सततच्या अपघातांमुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत चालला असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संतापाची लाट उसळली आहे वृत्तसंकलन महादू मोरेसह पवन गरुड मेशी